हाय गाईज, आज माझा वाढदिवस आहे. आम्ही चा- आम्ही चाललेलो आहे आता जुन्नरला. जुन्नरवरून केक आणायचा आहे. बाय. आज मी सात वर्षाचा झालो.
तर सगळ्यांनी मल्हारला भरभरून अशा शुभेच्छा दिल्याबद्दल सगळ्यांचं म आज आहे चौदा सप्टेंबर दोन हजार अठराला मल्हारचा जन्म झाला होता. आणि आज आहे ना आज आहे ना इकडे रे मल्हार. तर आज छान असं म्हटलं मल्हारला काहीतरी गिफ्ट द्यावं. तर केक काही आम्ही घेणार नाही आहे, केक कटिंग करणार नाही आहे, कारण की कारण की आम्ही फक्त एक वस्तू घेणार आहे मल्हारसाठी छान अशी. तर पाहालच तुम्ही पुढे. तुला कसं वाटतंय ते बघ, असं असतंय.
खूप छान.
खूप छान.
किती वर्षात झाला बाळा तू?
Seven
हा,
Seven years complete.
seven
Seven year complete.
seven year complete.
मग आता तू कितवीला आहे? दुसरीला. मल्हारचे आता दात पडलेत.
दुसरीला नाही, चौथी.
हा,
चौथीला आहे मी.
दुसरीला आहे आणि त्याचे दात पडलेत. आणि तो नीट बस बाळा, नीट बस. हा, तर भूक लागली त्याला. आता आम्ही जेवण ऑर्डर केलंय, आता आमचं थोड्याच वेळात जेवण येईल. आणि कुठलं हॉटेल आहे रे मल्हार? हे हायवे लगतच हे हॉटेल आहे. काय नाव आहे? मोरे हॉटेल.
मोरया मोरया.
तर लवकरच आम्ही आलोय जेवणासाठी. इथं काही गर्दी नाही आहे, कोणच नाही, बाकीचे होते ते उठून गेलेत, आम्हीच फक्त.
इथं घे.
तर हे अशा पद्धतीचे पान आहे,
लगेच आवडत नको घालू बर का.
तर सगळ्या बाजूने पाहू शकता.
नको आता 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 नाही बाय, नंतर नंतर
धर मग कधी ते चॉकलेट सगळं वितळून जाईल.
नाही तळत तर कडक आहे.
हे बघ वितळलं. हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मल्हारचा वाढदिवस आहे आणि आजूबाजूचा तुम्ही हा व्ह्यू पाहू शकताय. किती मस्त असं मोठं नदीचं पात्र आहे आणि भरभरून इथं पाणी चालू आहे, एकदम भरून नदी वाहत आहे. पुढं वाहताना इतका फ्लो दिसत नाही, कारण की पुढं केटी असल्यामुळं पाणी थोडं शांत दिसत आहे. पण ही कुकडी नदी नदी आहे जी आपल्याकडून गेलेली आहे. तर हा बऱ्याच जणांना हा व्ह्यू पाहून लक्षात आला असेल का आम्ही कुठे आलेलो आहोत. तर आम्ही आलेलो आहोत श्री क्षेत्र आपलं ओझर. तर गणपतीला आलेलो आहोत. म्हटलं चला वाढदिवसानिमित्त आपण बाप्पाचं दर्शन घेऊयात. तर पाऊस सारखा बारीक बारीक येतोय, पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही आहे. आणि आता थोड्याच वेळात आहे ना आम्ही मंदिरात पोहोचतोय. तर आम्ही आतल्या बाजूनीच मंदिरामध्ये एंट्री केली. तर परिसर खूप सुंदर आहे इथला. छान असं सगळं म्हणजे सगळ्या सुखसुविधा आहेत इथे. भक्तभवन वगैरे सगळं इथं राहण्याची छान सुविधा आहेत. मोठे मोठे हॉटेल्स आहेत. जे लोक अष्टविनायक दर्शन करतात त्यांच्यासाठी तर खूप सुंदर इथं राहण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि आता इकडून जा मोठ्या गाड्या जात आहेत तर त्यांच्यासाठी थोडंसं पार्किंगचं इकडे व्यवस्था आहे. या बाजूनी टू व्हीलरसाठी. तर आम्ही बाईकवर असल्याकारणाने आम्ही आतून इकडून दर्शनासाठी गेलेलो आहोत. तर खूप दिवस झाले इकडं काही येणं झालेलं नव्हतं, तर म्हटलं आज चला योगायोग आलाय तर यावं. दरवेळेस काय होतं येणं झालंच नाही कारण की काम वगैरे असल्या कारणाने. तर मंदिरात दर्शन वगैरे घेतलं आणि आता इथं आम्ही बाहेर आलेलो आहोत. तर दर्शनाचा पण तुम्हाला थोडासा व्हिडिओ मी दाखवते. हा आपल्याला तिथं आता पुन्हा जायचं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. छान असं आता इथं उघड झालेलं आहे. पाणीसुद्धा खूप असं इथं आहे, त्याच्यामुळे इकडेही जाण्यासाठी भीती वाटत होती. पार्किंगची छान व्यवस्था केलेली आहे. सगळं असं इथं सिस्टमॅटिक आहे. इथं उद्यानसुद्धा आहे आणि स म्हणजे सगळ्या प्रकारच्या इथं सुखसोयी आहेत. खूप छान असा परिसर आहे इथला. आणि पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात दोन हे आहेत अष्टविनायकापैकी दोन गणपती इथे आहेत. एक की आपला ओझरचा आणि दुसरा लेण्याद्रीचा. तर लेण्याद्रीचा पाठीमागं मी पूर्ण व्हिडिओ शूट केलेला आहे, तर ते मी आपल्या चॅनलवर टाकलेलं आहे. तर नक्कीच कोणाला जर म्हणजे पाहायचं असेल तर तुम्ही जाऊन पाहू शकता. खूप सुंदर आहे. तर हे पहा, इथे आल्याच्या नंतर बाजूलाच आपल्याला ह्या मंदिराविषयी जे काही आहे ते इथं आपल्याला त्यांनी दाखवलेलं आहे. हे उद्यान आहे, या बाजूने एक एंट्री आहे, पण इथून आतमध्ये जाण्यामध्ये मनाई आहे. फक्त आपण गार्डनमध्ये जाऊ शकतो. आणि मंदिराचा इकडून कळस पण दिसत आहे. तर हे पहा, हे जे मंदिर उभारणीसाठीच एक हे लावलेलं आहे, तर फलक दिसतोय. त्यानंतर इकडून पण दिसतोय अष्टविनायक दर्शनचं. आणि इकडून जी महाआरती असती तर ती पण आपल्याला इथं ह्याच्या थ्रू दिसत आहे. तर असा हा इथला आजूबाजूचा परिसर आहे. खूप सुंदर वातावरण आहे. अगदी म्हणजे पावसाळा असल्यामुळं ऊन वगैरे काही नाही, तर ह्या दिवसात फिरायलाही खूप छान वाटतं. खूप लांबून लांबून अशा ट्रिप येत आहे. इथं हॉटेल्स आहेत, जेवणाची सगळी व्यवस्था आहे. आतमध्येच गेल्याच्या नंतर आपल्याला जे भक्त म्हणजे जे आपल्या संस्थांचं एक चाळीस रुपये घेऊन जे कुपन आहे त्याच्यामध्ये आपल्याला भाजी, चपाती आणि वरण भात आणि एक गोड पदार्थ असा मिळतो. तर सगळ्या इथं जागजागी अशा सुविधा केलेल्या आहेत. तर खूप छान इथलं हे आहे. पुढे गेल्याच्या नंतर खूप मोठे मोठे असे भक्तभवन आहेत. तुम्ही इथे राहू शकता म्हणजे कितीही दिवस. असं खूप सुंदर वातावरण इथे आहे, पाहू शकताय. हा मोठं हे मोठं भक्तभवन पहिल्या पहिलंच आपल्या ह्यांचं आहे. अशी इथं छान अशी हे आहे. तर चला तुम्हाला पुढचाही व्ह्यू मी दाखवते. चाललोय आम्ही आता मंदिराकडं. होता होईल तेवढे मी शूट घेतलेला आहे आपल्या सगळ्या यूट्यूब सबस्क्राईब सबस्क्रायबरसाठी, कारण सगळ्यांना दर्शन घेता येईल असं. आतमध्ये कॅ कॅमेरा नेऊन देत नव्हते तो, त्यामुळे मी बाहेरच्या बाहेर जे शूट घेतलेलं आहे. तर मल्हार आहे ना आज सात वर्षाचा झाला, त्याला आठ वर्ष लागलेलं आहे. तर खूप लोकांनी मॅसेजद्वारे, फोनद्वारे ज्या काही शुभेच्छा दिल्या त्यांचे मनपूर्वक असे धन्यवाद. आणि असंच प्रेम तुमचं आमच्यावरती राहू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि येथे आल्याच्या नंतर पुढे गेल्याच्या नंतर इथं जे म्हणजे हे आहेत हत्ती आहेत दोन, खूप छान असे खूप मोठे हत्ती आहेत. खूप जण तिथे फोटो वगैरे काढतात. आणि याच बाजूला भक्तभवन आहे.
तुमच्या मंदिरापाशी आणि बाजूला श्रीराम मंदिर आणि त्यानंतर तिथे आहे.
आणि इथेच तुम्हाला आता श्रीराम मंदिर दिसेल, खूप मोठं हे पण इथे मंदिर आहे. आणि त्यानंतर पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला आपण मंदिरामध्ये प्रवेश करतोय. तर इथं पहा गेल्याच्या नंतरचं कसं हे आहे.
चल.
तर इथे बा समोरच लगेच हॉटेल आहेत.
सुंदर अशी इथं.
आणि हे पाहू शकता हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे. किती मोठा परिसर आहे. इथं पा म्हणजे चप्पल ठेवण्यासाठी सुद्धा खूप छान असे स्टँड बनवलेले आहेत. आणि आजूबाजूला पाहशाल तर लहान मुलांची खेळणी, जे काही आपल्याला प्रसाद घ्यायचा देवासाठी तोही इथे आहे. आणि या बाजूला इकडं फुलं म्हणजे हे जे आ आर्टिफिशियल हार फुलं जे काय आहे ते इथं सगळं आहे. तर चप्पल ठेवण्यासाठीचं जे स्टँड केलं आहे ते हे हे पहिल्यांदा नव्हतं, हे मला फार आवडलं. अगदी म्हणजे सगळ्यांच्या चप्पल तिथे व्यवस्थित अशा राहत्या. तिथे C C T V cameras वगैरे सर्व काही व्यवस्थित आहे. वरचा व्ह्यू पाहू शकताय, खूप सुंदर असं भव्य दिव्य हे मंदिर बनवलेलं आहे. इथून मागं आलते तेव्हा इथे स्टँड नव्हतं, आता स्टँड आहे. खरं तर सगळ्या मंदिरांमध्ये अशी व्यवस्था पाहिजे की चप्पल ठेवल्या की ते पूर्ण मंदिरापुढे येतात, ते दिसायला व्यवस्थित दिसत नाही, चप्पल चोरीला जातात. ह्याही घटना खूप साऱ्या घडतात. त्याच्यामुळे मला हे स्टँड फार आवडलं. आणि त्याच्यानंतर मल्हारला खेळणी पाहिली की मल्हारच्या अंगात येतं, लगेच तो म्हणायला लागला मला हे घे. म्हटलं आधी दर्शन करून येऊ, त्यानंतर आपण काहीतरी तुला घेऊयात म्हटलं. त्यानंतर आता मंदिरामध्ये आम्ही चाललो आहे. तर आज रविवार असल्या कारणाने खूप सारी मला गर्दी बघायला मिळाली. नेहमीच ह्या तीर्थक्षेत्रांना गर्दी असते, पण आज जरा मला जास्त बघायला मिळाली. तर आता आम्ही थोड्याच वेळामध्ये इथे दर्शन घेतोय. तर छान असं बाप्पांचं इथं दर्शन. त्याच्यानंतर हे छान छोटे छोटे पहा हार आहेत. आणि मल्हारला काही मोह आवरे ना ह्या वस्तू बघितल्याच्या नंतर. आता खरं तर लहान मुलं आहेत, ह्या म्हणजे ह्या गोष्टी त्यांना हो हेच होणार. प्रत्येकाला म्हणजे नाही का ते लहानपणी त्या गोष्टी हेच असतात, खूप उत्सुकता असते एक. तर चला आता इथं आम्ही दर्शन वगैरे घेतो आणि तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब कोणी केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुंदर असं आता आपलं हे मंदिर आहे. इथपर्यंतच पहिलं मंदिर होतं, त्यानंतरचा हा परिसर इथं वाढवलेला आहे. तर आता हे पहा, आता आपण चाललेलो आहोत इथं मंदिरात. तर एक बाजू मंदिरात जाण्यासाठी आहे आणि दुसऱ्या बाजूने आपण इकडून मंदिरात चाललेलो आहे. तर आता आपण इथं दर्शन घेतोय आणि तुम्हाला तो व्हिडिओ तुम्ही आता पहा. तर वाढदिवसाच्या दिवशी म्हणजे खरं तर एखाद्या पाच वर्षापर्यंत लहान मुलांचे वाढदिवस साजरे केले जातात आणि त्यानंतर मग इतकं काही म्हणजे मुलांचा आपल्या घरातल्या घरात वाढदिवस साजरे करायचे. आता आमच्या इथं लहान मुलं वगैरे अशी आजूबाजूला नसल्या कारणाने मग मी आपलं त्याला म्हटलं चला आता आपण बाहेरच कुठंतरी जाऊयात, कारण लहान मुलांची पण एक्साइटमेंट असते, माझा वाढदिवस माझा म्हणजे खूप एक आनंद असतो आणि तसाच काहीसा आहे. तर दीपमाळा खूप इथल्या छान आहेत व आतमधलं कामसुद्धा खूप सुंदर आहे. याच बाजूला इथं दोन अशा काचेमध्ये जे काही वास म्हणजे आहे ते इथं ठेवलेले आहे दोन्ही बाजूनी. इतकं आपल्याला त्याचं शास्त्र सांगता येणार नाही, पण मंदिर खूप सुंदर आहे. परिसरात खूप सारी स्वच्छता आहे आणि इतकी काही गर्दी नाही आहे, म्हणजे जी नेहमी असते तशी इतकी काही गर्दी नाही. छोटा छोटा असा रिमझिम पाऊस पडतोय. तर नंबरप्रमाणे आता आपण दर्शन घेऊयात आणि पुढचा तुम्ही आता प्रवास पाहू शकता. काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ओझर आणि लेण्याद्री, तर लेण्याद्री अवघे आमच्या घरापासून एक आस आठ किलोमीटरवर आहे आणि ओझर नारायणगाव साईडला आहे. ते थोडंसं म्हणजे इथून लांब आहे, पण नारायणगाव मंचरवरून ते अगदी जवळ आहे. तर वरचं पहा तुम्ही, छान अशी इथं झुंबर वगैरे बाहेरसुद्धा खूप छान छान होते. आता दर्शन घेतो, तो व्ह्यू तुम्ही पहा, सुंदर असं हे जे आपलं इतर ठिकाणी म्हणजे आता इकडून जर बाकीचे गणपती पाहिले तर लेण्याद्रीचा खूप उंचावरती गणपती आहे, खूप सारं चढावं लागतं. इथं पटकन दर्शन होतं, त्याच्यामुळे इथं म्हणजे तिकडेही भाविकांची गर्दी खूप सारी असते आणि सुट्टीच्या दिवशी तर खूप सारे भाविक मंदिरात येत असतात. कोणाचे बड्डे असतील कोणाचं, तर खूप सारे लोक इथं येत असतात. तर चला आता मी तुम्हाला पुढं दाखवते की आता आपण कुठं जाणार आहे, त्यानंतर काय काय होणार आहे, तर व्हिडिओला असेच कंटिन्यू राहा. तर बाप्पाच्या इथं पाया पडलो आणि आता चाललो आहे पुढं. तर दुपारी एक ते तीन वाजेपर्यंत छान अशी इथं जेवणाची सोय होत आहे. तर तुम्ही महाप्रसादाचा लाभ घेऊ शकता. असा हा आपला आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तर चला आता भेटूयात आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि चला बाय बाय. मला ते वरती करते तुम्ही त्याचा फोटो काढते. ते नीट कर ना. हे झालं कसं पॅन्ट झाला नाही आहे. आणि त्यानंतर इथं आहे हनुमान मंदिर आणि इथं हा मस्त दोन असे अं, दत्त भगवान आहेत. ओ तिकडे कुठं मल्हार. भव्य दिव्य परिसर आहे. श्री क्षेत्र ओझर, विघ्नहर श्री क्षेत्र ओझर. आणि गर्दी पाहू शकताय, रविवार असल्यामुळे खूप सारी अशी इथे गर्दी आहे. आणि याच बाजूला पहा आता ही नदी आहे आपली अं, कुकडी नदी,
इंद्रायणी
इंद्रायणी इंद्रायणी नदी इकडे ना.
खाली इंद्रायणी नदी म्हणतात ना, मग खालच्या माणसं म्हणतात हा का इंद्रायणी नदी.
हम्म हम्म चल रे इकडे. फ्लो पाण्याचा किती आहे.
ये इथं मला इथे.
मी आवाज शकत वारा दाबा पचकन टाक.
अष्टविनायक दर्शनसाठी अष्टविनायक दर्शन झालेले आहे.
जा ना तू पुढचा मेन आहे ना तिथं दोन आहेत बघ.
खूप सारे पाहू शकताय, इथं गर्दी आहे आणि ह्या स्पॉटला तुम्ही पाहू शकताय
जा पुढं, मी सांगतो जा.
खूप सारी अशी गर्दी इथं. पहा इकडं
इकडे इकडे. अय अय बघ तुझ्या माग.
कशाला लावताय येड्यासारखं बेचारे.
हा, त्याच्या इकडे एक आहे बघ.
ते वेचून काय करणार आहे पागल सारखं.
बस बस, आता नको वेचू, चल. आता नाही, आता नाही, आता नाही.